आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनावणे. अमरावती जिल्ह्याच्या दृष्टीनं डिसेंबर महिना अनेक दृष्टीनं महत्त्वपूर्ण आणि स्मरणीय ठरला. राष्ट्रपतींच्या हस्ते बालपुरस्कार मिळवणं ही घटना महत्त्वाची होती. प्राणपणाला लावून अमरावतीच्या कठोरा भागातील जय अंबा अपार्टमेंटच्या सत्तर कुटुंबांचं रक्षण करणाऱ्या करीना थापाला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रपती भवनात एका शानदार कार्यक्रमात प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरविण्यात आलं. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते विविध श्रेणीमध्ये देशातील सतरा बालकांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कारानं गौरविण्यात आलं. पदक, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. समयसूचकता आणि धाडसाच्या जोरावर करीनानं सिलेंडरचा स्फोट होण्यापासून थांबवला आणि भीषण अपघातातून अपार्टमेंटचं संरक्षण केलं. अमरावती जिल्ह्यातील धारणी आणि चिखलदरा तालुक्यातील मेळघाट भागावरील बालमृत्यू आणि मातामृत्यूचा डाग दशकभरानंतर प्रशासनाच्या शर्तीच्या प्रयत्नानं हटला आहे. गेल्या कालावधीत जिल्हा प्रशासनानं दिलेल्या विशेष लक्षामुळे आरोग्य सेवा परिणामकारक राबविण्यात येत आहे. तसंच सेवेवर अंकुश ठेवण्यासाठी भरारी पथकांची निर्मिती करण्यात आल्यानं आरोग्य सुविधा आणि सेवांच्या दर्जात सुधारणा झाली आहे. गेल्या दहा वर्षांच्या आकडेवारीचा अभ्यास करून मेळघाटात मेळघाट मिशन अठ्ठावीस राबवण्यात आलं आहे. यात प्रामुख्यानं जिल्हा प्रशासनाच्या मदतीनं उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, अकरा प्राथमिक आरोग्य केंद्रांसह विविध सुविधा, सात फिरती आरोग्य पथकं, सहा प्राथमिक आरोग्य पथकं, त्र्याण्णव उपकेंद्र, बावीस भरारी पथकांमार्फत आरोग्य सेवा देण्यात आली. परिणामस्वरूप दोन हजार तेरा ते चौदा मध्ये तीनशे अडतीस असणारा बालमृत्यूचा आकडा हा दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकशे छप्पन वर आला आहे. तर दहा वर्षापूर्वी चौदावर असणारा मातामृत्यू दर हा पाच वर आणण्यात आरोग्य यंत्रणेला यश मिळालं आहे. महत्वाचं म्हणजे उपजत मृत्यू एकशे चौतीस वरून एकोणऐंशी वर आणण्यात आलं आहे. बालकांच्या सुदृढ आणि निरोगी आयुष्यासाठी राष्ट्रीय जंतनाशक मोहीम राबवण्यात येत आहे. यात सर्व बालकांनी सहभागी होऊन गोळी घ्यावी. तसंच आरोग्य, महिला आणि बालविकास आशा सेविकांनी घरोघरी पोहोचून जंतनाशक मोहीम यशस्वी करावी असं आवाहन अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केलं. अमरावती जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, नेहरू युवा केंद्र, राष्ट्रीय सेवा योजना आणि श्री शिवाजी शिक्षण संस्था यांच्यातर्फे आयोजित जिल्हास्तरीय युवा महोत्सव श्रीमती विमलाबाई देशमुख सभागृहात उत्साहात पार पडला. युवा महोत्सवाअंतर्गत विज्ञान आणि तंत्रज्ञान यामधील नवसंकल्पना स्पर्धेचं उद्घाटन उद्यान विज्ञान महाविद्यालयातील सायन्स सेंटर इथं झालं.
अडुसष्टवी राष्ट्रीय शालेय कबड्डी चौदा वर्षे वयोगटातील मुले आणि मुलांची क्रीडा स्पर्धा अमरावतीमध्ये उत्साहात पार पडली. यात मुलं आणि मुलींच्या स्पर्धेत हरियाणा संघानं प्रथम तर महाराष्ट्राच्या संघानं दुसरा क्रमांक पटकावला. मुले आणि मुली यांच्या अंतिम फेरीत महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा यांचा सामना रंगला. मुलांच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक हरियाणा, द्वितीय क्रमांक महाराष्ट्र तर कर्नाटक संघाने तृतीय क्रमांक पटकावला. मुलींच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक हरियाणा, द्वितीय महाराष्ट्र, तृतीय क्रमांक दिल्ली संघानं पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विजेत्या संघांना चषक प्रदान करण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या मार्गदर्शनाखाली नुकतंच जिल्हाधिकारी कार्यालय इथं आधार ऑपरेटरचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील सर्व शासकीय आधार केंद्र चालकांना आधार नोंदणी करताना योग्य पुरावे आणि त्याची सत्यता तपासूनच नोंदणी करण्याच्या सूचना दिल्या. यात कोणतीही हयगय केल्यास दंड आणि शिक्षेच्या तरतुदीचीही यावेळी माहिती देण्यात आली. मोर्शी शहरातील पाणी पुरवठ्याची समस्या तातडीनं सोडवण्यात यावी यासंदर्भात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि सार्वजनिक बांधकाम विभागानं समन्वयानं काम करावं. तसंच मोर्शी नगर परिषद येथील जिल्हा नियोजन अंतर्गत मंजूर असलेली कामं आणि इतर विकास कामं तात्काळ पूर्ण करावीत असे निर्देश खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील महसूल भवन इथं विविध विषयांचा आढावा खासदार डॉक्टर बोंडे यांनी घेतला, त्यावेळी ते बोलत होते. मौजा नांदुरा इथल्या जय जवान जय किसान निसर्ग पर्यटन केंद्राला चालना देण्याबाबत त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या. आत्ताच आपण ऐकलत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनावणे.